मित्रांनो, एक व्यक्ती ज्यावेळी उन्माद होते ना, उन्माद होते, अहंकारी होते, आपणच सर्वस्वी आहोत, आपणच देव आहोत, आपल्याला सगळं कळते, ह्या जगात आपल्याशिवाय दुसरा कोणीच नाही, मीच फक्त एकटा खरा आहे, बाकी सगळं खोटं आहे, असं ज्यावेळी स्वतःला समजायला लागते ना त्यावेळी त्याची जीभ घसरत असते. तो वाटेल ते बरळतो, वाटेल ते बरळतो, मर्यादा सोडून बोलतो, तो मर्यादा सोडून बोलतो, आपल्या जिभेवरती लगाम ठेवत नाही, मर्यादा सोडून तो कार्य करतो, कृती करतो, कर्म करतो. मित्रांनो, अशीच एक व्यक्ती आहे कार्यरत आपल्या महाराष्ट्रात, त्यांनी भगव्या ध्वजाला फडकं म्हटलं. काय म्हटलं? भगव्या ध्वजाला फडकं म्हटलेलं आहे. अशी व्यक्ती कोण आहे त्याच्यावरती आपण चर्चा करूया. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, आता जे महाराष्ट्रात लोकसभेच्या निवडणुकीचं जे रणकंदन माजलं आहे, या रणकंदनामध्ये बऱ्याच जणांची आपली संयम तुटलेला आहे, जिभेवरचा, आपल्या मनावरचा ताबा सुटलेला आहे, अ अगळपगळ बोलत आहेत, अगळपगळ वक्तव्य चालली आहेत, शिव्यागाळ चालू आहे. ह्या महाराष्ट्राची संस्कृती त्यांनी नेस्तानाबूत केली आहे, ह्या महा महाराष्ट्राची विचारधारा त्यांनी मलिन केलेली आहे. अशी एक व्यक्ती आहे मित्रांनो, ती जी व्यक्ती त्यांचा जर आपण बॅकग्राऊंड सांगितलं तर ते दुःखदायक आहे. बॅकग्राऊंड काय आहे त्या व्यक्तीचं, तर बाळासाहेब ठाकरे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे ते पुत्र आहेत. ह्या व्यक्तीने आपल्या वडिलांच्याही विचारधारेला मातेमोल केलेलं आहे आणि इथेच थांबले नाही ते. हिंदुत्व ह्या राष्ट्रीयत्व ही त्यांची विचारधारा होती, त्यांनी त्यांची माती केली. बाळासाहेबांनंतर ते भाषण करताना बाळासाहेबांची सुरुवात होती, भाषणाला जे सुरुवात करायचे बाळासाहेब, माझ्या जमलेल्या तमाम हिंदू भगिनी बांधवानो, भगिनीनो आणि मातानो, ही जी ते सुरुवात करायची, हे त्यांचं घोषवाक्य होतं. ह्याच वाक्याने हे उद्धव ठाकरेसुद्धा सुरुवात करायचे. पण त्यांनी त्यांची ती नीती नीतिमत्ता सोडली, ती नियत ते बदललेत, त्यांची नियत बदलली. मित्रांनो लक्षात घ्या. आणि वडिलांचे जे संस्कार आहेत, वडिलांची जी विचारधारा आहे ते त्यांनी पायदळी तुडवली. अशी ही व्यक्ती आता त्यांनी भगव्याचा सुद्धा अपमान केला आहे. मित्रांनो, किती खाली पडावं, किती खाली पडावं, मातीमोल व्हावं, याला पण काही एक मर्यादा आहे.
मर्यादा पुरुषोत्तम राम, प्रभू रामचंद्रांच्या त्या विग्रहाची स्थापना झाली आहे, प्राणप्रतिष्ठा झाली आहे. अशा काळामध्ये, अशा वेळेमध्ये हे उद्धव ठाकरे बाळासाहेबांचे पुत्र अमर्याद लगाम सोडून काय करतात? गरळ ओकतायत, बेछूट बेलगाम त्यांची वक्तव्य चालू आहे. बघा मित्रांनो, ते कुठल्या थराला आलेत. मोदींचा द्वेष करता करता ते कुठल्या थराला आलेत. त्यांनी भगव्याचा अपमान केला. म्हणजे भगव्याचा अपमान करताना त्यांनी कोणाकोणाचा अपमान केला मित्रांनो, तर आपल्या देवी देवतांचा अपमान केला, त्या ऋषीमुनींचा अपमान केला आणि साक्षात छत्रपती छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला. ज्या भगवा ध्वज घेऊन त्यांनी हिंदुत्व, हिंदवी स्वराज्य स्थापन केलं, अशा त्या भगव्याचा अपमान केला या नतद्रष्ट व्यक्तीने. या नतद्रष्ट व्यक्तीने त्या भगव्याचा अपमान केला फडकं म्हणून. म्हणजे विचार करा मित्रांनो, किती मा माणसाने आपली आपली लायकी, आपली पायरी किती उतरावी त्याला पण एक मर्यादा आहे. पण ह्या व्यक्तीची मर्यादा राहिलेली नाही आहे. ह्या व्यक्तीने आपली लायकी दाखवून मोकळा झालेला आहे. त्यांनी एक कोणा म्हणजे चर्चा करताना, आपले वक्तव्य मांडताना काय म्हणालेत, तर आर एस एस यांचा जो झेंडा आहे ना ते फडकं. अरे पण तो भगवा ध्वज आहे. म्हणजे तुम्ही आर एस एसचा द्वेष करता करता, आर एस एसला शिव्या घालता घालता, त्या भारतीय जनता पार्टीला शिव्या घालता घालता, त्या नरेंद्र मोदीजींना शिव्या घालता घालता, त्या देवेंद्र फडणवीसांना शिव्या घालता घालता, त्या एकनाथ शिंदेंना शिव्या घालता घालता तुम्ही त्या भगवा ध्वजापर्यंत आलात, त्या भगव्या रंगापर्यंत आलात. म्हणजे काय तुमची लायकी आहे, काय तुमची कुवत आहे, काय म्हणावं या व्यक्तीला. मित्रांनो, एखादी व्यक्ती ज्यावेळी हाराकिराला येते ना, हाराकिराला उतरते, त्यावेळी ती आपला भान हरवून जाते, आपला संयम तोडून जाते. मित्रांनो बघा, हे जे काय वक्तव्य केलं आहे ना, फडकं म्हटलेलं आहे, ही वेळ त्यांच्यावरती का आली? तुष्टीकरणाचं राजकारण. काय करतायत? एका विशिष्ट समुदायाला खुश करण्यासाठी, त्यांना आपल्या बाजूने ओढण्यासाठी तुष्टीकरणाचं राजकारण, विशिष्ट समुदाय, शांतिप्रिय समुदाय. मित्रांनो लक्षात घ्या, आज त्यांच्या मागे लागले ते. आज त्या त्यांचा मतदार हा विशिष्ट समुदाय आहे मित्रांनो. हे त्यांनी मान्य केलेलं आहे, हे त्यांनी स्वीकारलं आहे. कारण आता आपल्याला सनातनी आपल्याला सनातनी मतदान करणार नाहीत हे त्यांनी स्वीकारलेलं आहे. म्हणून वेळ ही त्यांच्यावरती आली आहे. लांगून चालन, एखाद्या विशिष्ट समुदायाचं लांगून चालन चालू आहे. मित्रांनो, लक्षात आलं का? म्हणजे आपल्या पित्याचे संस्कार काय आहे, त्यांची विचारधारा काय आहे, त्यांनी आजीवन कशासाठी लढले ते, कुठल्या गोष्टीसाठी लढले ते, हिंदुत्व म्हणजे राष्ट्रीयत्व याचा अर्थ काय आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांनी तो भगवा झेंडा घेऊन अगदी अटकेपार नेला. मित्रांनो, ते मराठा राज्य साम्राज्य अगदी देशाच्या उत्तरेपास दक्षिणेपासून उत्तरेपासून पर्यंत पसरवलं. त्या भगव्या झेंड्याच्या खाली तो भगवा झेंडा घेऊन, तो भगवा झेंडा उच उचलून आणि अशा भगव्या झेंड्याचा अपमान केला जातोय. आणि अपमान करण्याचा मागचा उद्देश म्हणजे एका विशिष्ट समुदायाला काय करतायत, हे खुश करतायत. विशिष्ट समुदाय हा आपला वोटर आहे, हा आता आपला मतदार आहे. कारण सनातनी त्यांना मत देणार नाही हे त्यांनी आता गृहीत धरलेलं आहे, हे त्यांनी मान्य केलेलं आहे, हे त्यांनी स्वीकारलेलं आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, ही वेळ का आली त्यांना, हे उच्चार करण्याची गरज का पडली, हे वक्तव्य करण्याची गरज का पडली? राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आर एस एस हा विषय ज्यांनी घेतला ना, हा एक फक्त एक काय आहे, निमित्त आहे, हा निमित्त आहे. पण त्यांना कोणाला उद्देशून सांगायचं आहे, कोणाच्या लक्षात आणून द्यायचं आहे, तर विशिष्ट समुदायाला. आर एस एस हा फक्त एक काय आहे, निमित्त आहे. त्या भगव्या ध्व ध्वजाबद्दल आपली काय आस्था आहे, आपण किती विचार करतोय, आपण किती त्याला समर्थन करतोय, हे त्यांना लक्षात आणून कोणाला द्यायचं आहे, तर त्या विशिष्ट समुदायाला, जो शांतिप्रिय समुदाय आहे त्याला, सनातन सनातनींना नव्हे. तुमच्या लक्षात आलंच असेल. आता ते कुठपर्यंत येऊन पोचले आहेत, तिथल्या खालच्या थराला पोचलेले आहेत. तुम्हीच समजून घ्या, तुम्हीच जाणून घ्या. मला काय म्हणायचं आहे तुम्हाला समजलंच असेल. म्हणजे त्यांचं आता प्रेम एका विशिष्ट समुदायापुरता मर्यादित झालेलं आहे, कारण तेच त्यांचे वोटर आहेत, तेच त्यांचे मतदार आहेत, असं त्यांनी आता गृहीत धरलेलं आहे. एक वोट बँक एक वोट बँक ते निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत भाई भावी राजकीय प्रवासासाठी, भावी आयुष्य भा भावी राजकीय आयुष्यासाठी तो वोट बँक, आणि त्यांना काय करतात ते खुश करतायत. मित्रांनो, तुमच्या लक्षात आलंच असेल मला काय म्हणायचं ते.
काय म्हणावं या व्यक्तीला. मित्रांनो, हे ज्यावेळी अडीच वर्षाचे मुख्यमंत्री होते, अडीच वर्षाच्या काळामध्ये मुख्यमंत्रीपद उपभोगलं त्यांनी, त्या काळामध्ये त्या संन्याशांची जी हत्या झाली ना, निर्घृण हत्या झाली, त्याला कारणच यांची विचारधारा. मित्रांनो, मी मुसलमान हिंदू मुसलमान नाही करणार, कारण मुसलमानसुद्धा हा सनातनीच आहे. ह्या ह्या भूतलावरती जो सजीव आहे, निर्जीव आहे, ती प्रत्येक गोष्ट सनातनी आहे, कारण सनातन हे विज्ञान आहे मित्रांनो. आणि याचा उल्लेख, याच्याबद्दल माहिती, याच्यावरती चर्चा मी सनातनी वास्तव या माझ्या यूट्यूब चॅनलवरती करतो आहे. तुम्हाला ते जाणून घ्यायचं असेल तर त्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि त्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन ते माझे व्हिडिओ बघा. म्हणजे सनातन काय आहे, वास्तव काय आहे हे तुम्हाला लक्षात येईल. नाहीतर अशा नतद्रष्ट लोकांमुळे ते सनातन बदनामच होत राहील. अशा नतद्रष्ट लोकांमुळे ते सनातन, ती संस्कृती, तो धर्म बदनामच होत राहील. मित्रांनो, सनातनमध्ये या म्हणून सांगावं लागणार नाही, यावेळी तुम्हाला सनातन कळेल. सनातन म्हणजे काय? फक्त आणि फक्त विज्ञान. विज्ञानाचं स्वरूप म्हणजेच सनातन. आणि ही नतद्रष्ट व्यक्ती त्या भगव्याचा अपमान करते, त्या रंगाचा अपमान करते. त्या रंगाला का महत्त्व आहे? अनन्यसाधारण अनन्यसाधारण जे का त्याला महत्त्व आहे या धर्मामध्ये, या संस्कृतीमध्ये काय आहे, त्याच्या मागचा उद्देश काय आहे, शास्त्रीय कारण काय आहे, त्याच्यावरती मी चर्चा करेन त्या चॅनलवरती. आहे त्याला शास्त्रीय कारण आहे मित्रांनो, त्या भगव्या रंगाला. तोच रंग का निवडला गेला मित्रांनो लक्षात घ्या. तो भगवा ध्वज का उचलला, त्या भगवा ध्वजाच्या मागे कारण काय आहे, हेही मी त्या चॅनलवरती व्हिडिओ बनवेन आणि ते माझी मतं मांडेन. पण ह्या भगवा या भगव्याचा ह्यांनी अपमान केला, त्याला फडकं म्हणून, चिरकुट म्हणून. म्हणजे मित्रांनो विचार करा, बाळासाहेबांचे हे सुपुत्र आहेत की आणि कुपुत्र आहेत, तुम्हीच सांगा, तुमचे विचार काय आहेत, तुम्ही ह्या व्यक्तीला काय उपमा द्याल? बाळासाहेबांना आपण काय म्हणालो होतो? बाळासाहेबांची आपण ओळख हिंदू हृदय सम्राट म्हणून, त्यांना एक पदवी बहाल केली होती, हिंदू हृदय सम्राट.
मित्रांनो लक्षात घ्या, एक उपाधी दिली होती, हिंदू हृदय सम्राट ही उपाधी, पण ह्या व्यक्तीला काय उपाधी द्याल तुम्ही? तुम्हीच उत्तर द्या. ह्या उद्धवला तुम्ही काय उपाधी द्याल? उद्धव रावसुद्धा म्हणणार नाही, साहेब तर नाहीच, कारण माझ्यासाठी साहेब एकच, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हेच माझ्यासाठी साहेब आहेत. मी त्यांच्या व्यतिरिक्त कोणालाही साहेब म्हणालेलो नाही आज तगायत. मित्रांनो लक्षात आलंच असेल मला काय म्हणायचं आहे ते. मग ह्या उद्धवला साहेब म्हणायचा प्रश्नच येत नाही, त्याला जी सुद्धा लावण्याची इच्छा नाही, अहो जाहो करण्याची सुद्धा इच्छा नाही. अशा व्यक्तीचा आदर करणं म्हणजे त्या आदर आदर ह्या गोष्टीचा निराधार होईल. एवढ्या खालच्या थराला ही व्यक्ती पोचलेली आहे. मला वाटत होतं की संजय राऊत आपल्या मनाने बोलतायत, आपल्या मनाने हिंदुत्वाची बदनामी करतायत, कळत नकळत त्यांच्याकडून ह्या गोष्टी घडत आहेत. पण नाही मित्रांनो, याचं उगमस्थान ह्या उद्धव ठाकरेच्या घरातूनच झालेलं आहे, याच्या मानसिकतेतूनच झालेलं आहे. शेवटी तो नोकरच आहे, तो गडीच आहे त्या घरातला, तो ह्या कुटुंबाचा गडीच आहे, नोकरच आहे संजय राऊत. मित्रांनो लक्षात आलं का? संजय राऊतला दोष देण्यात अर्थ नाही. मला वाटलं कदाचित शरद पवारांमुळे ही व्यक्ती अशी वागते, पण तसं नाही आहे मित्रांनो. शेवटी हळूहळू वास्तव बाहेर येल्या होते, सत्य बाहेर येते. घाण कधीच पाण्याखाली राहत नाही, ती वरच येते आणि त्याची सुरुवात झालेली आहे मित्रांनो. त्यांची जागा ही रयत, ह्या महाराष्ट्राचे नागरिक, या मुंबईचे नागरिक येणाऱ्या निवडणुकीमध्ये, येणाऱ्या ह्या पाचव्या ह्याच्यामध्ये ती दाखवून देईल आपल्या मताच्या मार्फत, आपल्या निवडणुकीच्या मार्फत. मित्रांनो लक्षात घ्या, आता उद्या महाराष्ट्रामध्ये मुंबई, ठाणा, नाशिक, भिवंडी अशा ठिकाणी मतदान होते आहे. मग आपलं मत देऊन आपला उद्रेक आपला उद्रेक मनातला उद्रेक सनातनी निश्चित दाखवतील अशी माझी अपेक्षा आहे, आशा आहे, अपेक्षा आहे. बटन दाबून, योग्य बटन दाबून ते काय करतील, योग्य बटन दाबून आपला उद्रेक, आपला राग अशा व्यक्तींच्या, हे सनातनी विरोधक, सनातनीचा द्वेष करणारे, ज्यांना सनातन म्हणजे काय यांना माहिती नाही, असे अधर्मी यांना ते जागा दाखवून देतील, त्यांची लायकी दाखवून देतील आपल्या एका मतातून.
याची मी खात्री बाळगतोय. मित्रांनो, लक्षात आलं का? वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. आपले विचार पड माझे विचार पडत असेल तर लाईक करा. आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.